हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना मी रात्री तुम्हाला रात्रीच्या लाईव्हला सांगितलं होतं मला दोघी तिघीला जरा चांगल्या पद्धतीनं उत्तर द्यायची आहे. ते कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, आज जरा लांब येऊन व्हिडिओ काढते मी. कुठं शेडमध्ये बसली आहे आणि व्हिडिओ काढते. कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, जशा तशी उत्तरं पण द्यावी लागते ती, बरोबर आहे का नाही? एखादा माणूस जर आपल्याला वाईट फार एकदम खालच्या पातळीला जर जाऊन बोललं तर त्यांची उत्तरं आपल्याला द्यावी लागतात. कारण की आपण जर उत्तरं नाही दिली आपण जर उत्तरं नाही दिले ना तर लोक आपला फायदा घ्यायला बघतात. तर आपला फायदा हा कधी कुणाला घेऊन द्यायचा नाही. कसं असतं, आता मी भावा बहिणीनं सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवते तीन चार वर्ष झालं, बरोबर आहे का नाही? निगेटिव्ह तर कमेंट येत राहतात, त्याचा काही विषय नाही, निगेटिव्ह कमेंट येत राहतात. पण कसं असतं माहिती आहे का, एकदम एकदम पार लायकी सोडून बोलणारे माणसं आहेत का नाही, त्यांचं उत्तर द्यावंच लागतं भावा बहिणींना. तर त्यांचं उत्तर मी तुम्हाला देणार. तर एक जण आता कोण आहे माहिती आहे का, पूजाची थाली म्हणून त्या ह्याचं काय त्याला म्हणते ते, त्या आयडीचं नाव आहे पूजा की थाली. आणि पुढं काय तर आहे काय मला इंग्रजी एवढं वाचता येत नाही बरं का भावा बहिणींना. पण विषय काय झाला माहिती आहे का, ती लेडीज आहे का जेंट्स आहे ती मला माहीत नाही. जेंट्स जर असेल ना तर त्याच्या घरी पण आया बहिणी आहेत त्या, आणि बाई जर असेल ना तर तिला बी बहीण भाऊजाई आई असेल. एखाद्या लेडीजला आपण कुठल्या लिमिटमध्ये जाऊन बोलतोय, कुठल्या लिमिटमध्ये नाही जाऊन बोलतोय, ह्याचं पण काही लोकांना भान पाहिजे, बरोबर आहे का? राहिला विषय भाऊ बहिणींना माझा आणि माझ्या बहिणीच्या भांडणाचा, बरोबर आहे का? तिची आणि माझी भांडणं आहे ती. माझं जर काही चुकतंय ना तर तुम्ही दोन शब्दात चांगल्या पद्धतीनं बोलू शकता. म्हणजे जर तुमचा राग आहे ना तर तुम्ही राग व्यक्त करू शकता. पण तुम्ही एकदम जर पर्सनल फार पर्सनल गोष्टीवरती जर बोलला ना तर कधी बी कुणाला राग येणारच भाऊ बहिणी. तसाच काय कमेंट्सचं मला उत्तर द्यायचंय. तर त्याचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, म्हणजे आता कसं आहे माहिती आहे, मला ही अपशब्द बोलू पण वाटत नाही ते जास्त, पण मी तरी पण बोलणार. कारण की कशामुळं ही बोलावं लागतं, कशामुळं बोलावं लागतं, जर नाही बोललं तर लोक फायदा घेणार आणि त्यांची, कारण की बोलणाऱ्याची लायकी नाही, कमेंट करणाऱ्याची लायकी ज्या त्याला दाखवावी लागते. फेक बापाच्या फेक अवलादी, बरोबर आहे का नाही? फेक बापाच्या फेक अवलादी असते ते काय.
तर आता त्याचं म्हणणं काय आहे माहिती आहे का, तो मला झवायला यायचं आहे. त्याचं म्हणणं आहे की तुला मी झवतो, मागणं मोरणं फुडणं कसं का असाना. तर त्याला त्याला मला काय सांगायचं माहिती आहे का, मला झवायच्या यायच्या ऐवजी आहे ना, तू आधी तुझ्या आईला झव, बायकोला झव, बहिणीला झव, त्यांना गरवार कर, मग माझ्यापर्यंत पोचायचा विचार कर, कळलं का? आणि मला एखादा येऊन झवायचं झवायला येतोपर्यंत मी काय झोपलेली आहे का नाही बा, एखाद्याचं शेमणं कापून चौकात टांगायची. तेवढी माझ्यात स्वतःचं हे करण्यासाठी आहे ना, स्वतःची सुरक्षा करण्यासाठी तेवढं मला बळ दिलेलं आहे, समजलं का? तर तू आहे ना जे बोलतोय ना ते तुझ्या लिमिटमध्ये राहून बोल, की कुणाला काय बोलायचं कुणाला नाही ह्याचं तरी भान ठेव, कारण की तुला बी आई असत्याल, बहिणी असत्याल. तुझ्या जर आया बहिणीला जर कुणी असं म्हणलं तर तुला राग येणार नाही का? आज आपण दुसऱ्या लेडीजला पार जावण्यापर्यंत बोलतोया. परत दुसरी गोष्ट मला द धंदवाले म्हणतोय का रे बाबा, धंदा जर मी केला असता तर ह्या सोशल मीडियावरती वाईट वाटतं लोकांचं बोलून घेतलं असतं का? धंदा करत असती तिकडं आयुष्य आरामाने जिंदगी जगली नसती का? धंदावाल्या बाया न धंदा करणाऱ्या बाया ही तर ओळखू येतात का तुम्हाला? कुणी नाचलं नाचलं म्हणून कुणी धंदावालं होत नसतं, कळलं का? मग असं म्हणाय गेलं तर ह्या सोशल मीडियावरती भरपूर असं व्हिडिओ आहे ते डान्स ह्याचं, मग ते सगळे धंदावालेच आहेत का तुझ्या नजरेत? आहेत का मला सांग तेवढं. त्यामुळं आहे ना बोलताना विचार करून बोला तुम्ही, समजलं का? आपण एखाद्या लेडीजला बोलतोय, आपण काय बोलतोय, आपण कुठल्या लिमिट पार करून बोलतोय ह्याचं पण भान ठेवा जरा, कळलं का? आणि मला पैलवान म्हणतो का रे बाबा, तुझ्या काय घरचं मला खायला आणून घालतोय का तू? तुझ्या घरचं मला खायला आणून घालतोय का तू? माझं मी कमावती, माझं मी खाती, जास्त माझ्या खाण्यापिण्याचा माझ्या नवऱ्याला पण त्रास नाही माझा. सोशल मीडियावरती मी चार पैशाचं काम करते, ते चार पैसे येतात, ते चार पैशाचं माझे मी खाती पिती हवस करते. तुला मी मागितलं तुझ्या तुझी आई बहीण बायको धंद्यावर लावतोय का तू? त्यांची भाड खातोय का तू? खातोय का मला सांगतो? तू जर भाड खात असेल आणि तुझ्या जर बाया तू धंद्यावर लावत असेल ना तर तू दुसऱ्या लेडीजला बोलायचा तुला अधिकार आहे, कळलं का? अशा बऱ्याच जणी आहेत त्या, त्यांच्यावर बी मी नक्कीच, कारण की कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणींनो, जास्त तर तुम्हाला सांगते, आता भरपूर असं तुम्हाला सांगते माझ्या बहिणीचा आणि माझा वाद आहे आणि खरोखर वाद आहे. भरपूर भावा बहिणींना वाटतं की हे सगळं खोटं आहे. आता कसं आहे माहिती आहे का, हे तिचा आणि माझा वाद आहे, कशामुळं वाद चाललाय कशामुळं नाही तर तुम्हाला माहितीच आहे. पण ह्यात लोकांना जी बोलायचा चान्स भेटलेला आहे, ह्यात जी लोकांना बोलायचा चान्स भेटलेला आहे ना, तर मी तुम्हाला म्हणणार नाही तुमचा जी तुमचा जे राग आहे ना हे तुम्ही व्यक्त करा, शंभर टक्के तुम्ही तुमचा राग व्यक्त करा. पण तुम्ही काय बोलताय काय नाही बोलत एखाद्या लेडीजला ह्याचं पण भान ठेवून तुम्ही बोला, समजलं का? तर ही जे मला कोण झवायला येणार आहे ना त्याच्यासाठी ही माझा व्हिडिओ आहे. बाबा मला झवायला यायच्या आधी आहे ना तुझं माझ्यापर्यंत पोचतो पोचला ना तर तुझं शेमणं कापून चौकात टांगी निवडी तर माझ्यात ही आहे हिंमत आहे, कळलं का? एवढं जर तुझं लय शेमणं उड्या मारत असेल ना तर तिकडं आगीत जाळून घे आणि मग दुसऱ्याच्या बायकोला आपल्या दुसऱ्याच्या बाईला हे करायला ये, कळलं का? किती किती मोठं तुझं शेमणं आहे तेव्हा तू असं दुसऱ्याच्या बाया बघून तुझं शेमणं उठतंय होय र. तर भावा बहिणींनो खास कसं असतं माहिती आहे का, कुठलाच युट्यूबर किंवा कुठलीच व्हिडिओ काढणारे माणसं त्यांना वाईट बोलण्या वाईट बोलूशी वाटत नाही, कळलं का? पण काय होतं काय काय टायमाला आहे ना ज्या त्या माणसांची लायकी दाखवण्यासाठी आहे ना हे असं बोलावं लागतं. कारण की काही लोकांना आहे ना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर दिलेलंच त्यांना समजतं, असा विषय आहे. तर मला शक्यतो तर मला भरपूर अशा निगेटिव्हली कमेंट आल्या, पण मी ती इग्नोर करत चालले. कारण की कसं आहे जे आहे ते आहे, आमची भांडणं चालू आहे ते आहे ती भांडणं चालू, त्यामुळं तिच्या जी सपोर्टनं बोलत असेल भाऊ बहीण त्यांना वाईट वाटत असेल कुठंतरी मी इथं येऊन राहिली, मी तिला बोलती असं झालं तसं झालं, त्या दृष्टिकोनातून त्यांचं त्यांचा राग व्यक्त करणं हे माझ्यावरती योग्य असेल मी असं समजते, त्यामुळे त्यांचा राग ती व्यक्त करत असते. पण फार माझ्या शरीरापर्यंत पोचण्याचा हा अधिकार कुणालाच नाही, कळलं का? तर त्यामुळं लिमिटमध्ये राहून लिमिटमध्ये कमेंट करायच्या, एखाद्याच्या बाई माणसाची इज्जत घ्यायची नाही. आणि जर त्याच आयडिया वापरायच्या आणि फेक बापाच्या अवलादी असल्यावानी क डिप्या बदलाय नावं बदलायची आणि लोकांना वाईट वाईट कमेंट करायची, तर काय तुम्हाला भेटतं बरं अशा वाईट वाईट कमेंट करून? एखाद्याला वाईट बोलून तुम्हाला काय भेटत असेल बरं? काढतोय हा, तुम्हाला जर आवडला व्हिडिओ तर तुम्ही बघा, जर तुम्हाला नाही आवडला व्हिडिओ तर बघू नका ना तुम्ही.
मी काय म्हणलं का की जी म्हणजे ज्यांना पार जवण्यापर्यंत जी जातात का नाही त्यांना मी म्हणले का की तुम्ही माझा व्हिडिओ बघा किंवा तुम्ही मला तुमचा व्हिडिओ माझा व्हिडिओ तुम्ही बघितलाच पाहिजे असं मी तुम्हाला म्हणलंय का? नाही म्हणलं ना. तुम्हाला नाही ना आवडत माझा व्हिडिओ, बघू नका ना तुम्ही. पण विनाकारण वाईट बोलायचा तुम्हाला अधिकार नाही दिलेला तो, कळलं का? मी तुम्हाला अजून पण सांगते आणि शेवटचं पण सांगते मी तुम्हाला, माझ्यावर जर राग असेल ना तर तुमचा तो राग व्यक्त करणं ही साहजिक आहे, पण पार लिमिट पार करून बोलणं ही चुकीचं आहे, कळलं का? तर त्यामुळं तुम्ही लाज सोडली म्हणल्यानंतर ना मी बी लाज सोडून व्हिडिओ बनवणार, जशी मला कमेंट येईल तसं मी उत्तरं देणार. तर जे माझे चांगले भाऊ बहीण आहे ते त्यांना तर मनापासून माझा धन्यवाद, आभारी आहे मी तुमचे भाऊ बहिणींनो. आणि जे वाय अजून एक जण आहे तिला एक मला उत्तरं द्यायची ती माझ्या भाषेत, बरोबर आहे का नाही? जर मी चुकीची असले तरी मी तुमची माफी मागते भावा बहिणींनो, पण जशा तसे उत्तरं द्यावी लागते ती.